तयारी केलेली आहे. कांदा आहे, मटण, पाणी टाकून ठेवलेलं आहे, सगळी तयारी करून घेतलेली आहे, पण झाला आहे वेळ जरा बघूया. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हा आजचा व्हिडिओ येतो ना तो बुधवारचा आहे, म्हणजे आषाढ महिन्याचा शेवटचा जो दिवस आहे तो, कारण उद्यापासून श्रावण चालू म्हणजे अमावास्या आहे, मग आपण आणि गुरुवार आला आहे, त्यामुळे गुरुवारपासून काही नाहीच. आणि त्यात बुधवार आल्यामुळे जे काय नॉनव्हेजची खवय्ये असतात त्यांना काय आजचा दिवसही असतो आणि त्यामुळे जेवणाचा साधी बेत ठरलेला. मी बोललेले गेल्या व्हिडिओमध्ये की बोलवायचं आहे म्हणून, तर आत्ताच लग्न झालेली ती भाची आहे, तर तिला जेवायला बोलवायचं होतं, त्यामुळे जेवणाचा बेत ठरवलेला होता. तर आजचं हे जेवण आहे ना ते 10 माणसांचं जेवण सव्वा तासात मी केलेलं आहे. तर सव्वा तासात कसं काय केलं, म्हणजे कोणत्या गोष्टींमुळे सव्वा तासात जेवण तयार झालं, हे सगळं तुमच्याशी शेअर करते मी. 11:15ला आत्ता ते प्रणवने मटण आणून दिलं आणि ते फोडणी टाकून घेतलं. आता लगेच मी ती ग्रेव्ही करायची त्याची म्हणत होते, पण आणि पुन्हा विचार केला की ग्रेव्ही राहू देत आधी, कारण वेळ झाला आहे, भात होऊन जाऊ दे आणि मग नंतर ग्रेव्ही करूया म्हणून भात करायला घेतला. कारण आधी मी तसंच ठरवलेलं, इकडे रस्सा टाकला की ग्रेव्ही करून घ्यायची आणि मग भात टाकायचा, पण वेळ झाल्यावर थोडंसं चेंज केलं. वेळ झाल्यामुळे म्हणजे वेळाने आणलं ना मटण, मग म्हटलं आधी भात करून घ्यावा, कारण मग भात व्हायला पाहिजे, मुरायला वगैरे व्यवस्थित पाहिजे. कुकरमध्येच करणार आहे पण व्यवस्थित भात व्हायला हवा. आणि भाताचं बाकीचं साहित्य घरात होतं. तुम्ही म्हणाल मग आणि का आधी का करून घेतलं नाही, तर आधी असं करून घेतलं नाही की गार होऊन जाईल ते येईपर्यंत, म्हणून आधी केलं नव्हता. आणि भात कुकरमध्ये होतो चटकन, पण आधी म्हटलं म्हणजे एवढा लवकर करून काही उपयोग नव्हता, म्हणून म्हटलं एकदमच सगळं करूया. आणि रस्सा आणि जे आपण सुकं करतो ना ते कसं गरम करता येतं, पण भात आता कुकरमध्ये गेला की गरम करता येणार नाही, तर संध्याकाळच्या वेळेला येतं गरम करायला. भात फोडणी टाकून घेणार आहे, जिरा राईस. तर हे सगळं असं साहित्य काढलेलं आहे, तयारी केलेली होती, फक्त मटण आणलं नसल्यामुळं जरासं वेळ झाला.
मटण बघा फोडणी टाकून एका बाजूला शिजत ठेवले आणि पाणी आधी गरम करून ठेवलेलं ना, ते पाणी एका बाजूला उतरून ठेवलं आणि आता भात फोडणी टाकून घेते. तर मी नेहमी सांगते की उकळीचा भात करते आणि वेळ लागत नाही. आपण जर तांदूळ भाजत वगैरे असेल तर एक 10 मिनटं तरी लागतात, ती 5-10 मिनटं पण लागत नाही ह्या उकळीच्या भाताला. तर चटकन आपण फोडणी टाकून घेऊ शकतो. मी आता इथे जिरे राईस करते आणि उकळीतला करते जिरे राईस. आता अलीकडे कुकरमध्येच करतात सगळे बहुतेक, जर जास्त असेल तर मग पातेल्यात करायचं. आता 1 किलोच्या दरम्यान, 1 किलो पण नाही आहे, 0.75 किलो घेतलं मी तांदूळ, कारण मटण असलं की नाही चपाती जास्त खाणं होतं, भात एवढा खाल्ला जात नाही या भागात. मटण असलं की चपाती किंवा भाकरी, घरात असेल तर भाकरीच करते, पण आता बाहेरचे जर गेस्ट येणार असतील तर अशा वेळेला चपातीच करतो आपण. तर त्यामुळे मी चपाती करणार आहे. आधी हे सगळं करून घेईन मग आणि शेवटी चपाती करेन. तर ह्या भाताचं कसं आहे, वेळही लागत आणि होतोही सुंदर अगदी. तर 0.75 किलोचा केलेला ना, तर तो त्याच दिवशी संपला सगळा. मला वाटलेलं उरेल वगैरे, तर नाही, होतो सुंदरच भात. आणि पाणी वगैरे अगदी प्रमाणाने घातलं ना की अगदी सुंदर भात होतो, अगदी बरोबर परफेक्ट प्रमाणाने पाणी घालायचं. ज्या प्रमाणात तांदूळ घेतले त्याच प्रमाणात व्यवस्थित प्रमाणात पाणी घेतलं की अगदी भात व्यवस्थित होतो. अगदी म्हणजे पाहुणे यायच्या वेळेला अगदी उघडून बघितलं तरी चालतो, एकदम परफेक्ट होतो, काही कुठेही चुकत नाही. तर आमच्याकडे ना अशी पद्धत आहे, लग्न झालं ना, नवीन लग्न झालं की बोलवायचं ते जोडप्याला जेवायला आणि मग आपण जेवण वगैरे करायचं, कपडे करायचे. आणि तुम्हाला मी शेअर केलेलं की बाबा मी दुकानात गेलेले, कपड्यांच्या दुकानात, आणि तिथे कपडे थोडेफार आणि जास्तीचेच घेतले आणि साडी पण मी आधीच घेऊन ठेवलेली. पण असं झालं, गडबड झाली आणि दाखवायची राहिले. माझं जेवण आवरल्यावर मी माझे कपडे वगैरे बदलले, चेंज केलेले आहेत, दिसेलच तुम्हाला. आणि नंतर ना ते कपडे वगैरे त्यांचे, म्हणजे तिच्या मिस्टरांचे कपडे, तिची साडी किंवा ओटी वगैरे ते सगळं साहित्य काढलं आणि दाखवायचं म्हटलं, तुम्हाला शेअर करायचं, पण लक्षात गडबडीत राहूनच गेलं. आणि नंतर ती गेल्यावर माझ्या लक्षात आलं, अरे म्हटलं ते घ्यायचंच राहिलं. तर नवीन लग्न झाल्यावर बोलवण्याचं कारण म्हणजे असं असतं की बहुतेक म्हणजे मला असं वाटतं की बाबा कसं ओळख नसते आपल्याशी, लग्नात साखरपुड्यात आपण भेटतो पण ते इतकीशी हे नसते. आणि मग घरात आली कसं होतं, 1 तास 2 तास बसलं की आपल्या सगळ्या कुटुंबाची ओळख होते. इतर वेळेला कार्यक्रमात आपण भेटलो पहिल्या सुरुवातीला की जुजबी ओळख असते, ती आपली ओळख झालेली असते. आणि मग त्यांना घरी, आपल्या घरी जरी यायलाही कसं होतं, बरं पडतं. अगदी पै पाहुण्यांच्या बाबतीतच नाही बघा, आपली इतर कुणाबरोबर थोडीशी ओळख पाळख झाली की आपण म्हणत असतो की त्यांना या आमच्या घरी, तर एक ओळख जास्त होण्यासाठी, ओळख दृढ होण्यासाठी, आपले नातेसंबंध टिकण्यासाठी यासाठी आपण हे सगळं करत असतो. हा आता मी मसाला जो दाखवते ना, तो मसाला मी ग्रेव्हीला आणि रश्श्याला थोडा थोडा घातलेला होता फोडणीच्या वेळेला. आता भात झालेला आहे बघा, कुकर झालेला आहे. कुकर उतरून दुसरीकडे ठेवला आणि आता ग्रेव्ही करून घेते. आणि मटण शिजेपर्यंत ग्रेव्ही किंवा भात वगैरे होऊन जातो, चपात्या पण थोड्याफार होऊन जातात. तर मध्ये मध्ये मी चेक करते मटणाचं, मटण चेक म्हणजे मटण शिजलं आहे का नाही हे चेक करत होते. तर आता ग्रेव्हीची फोडणी करून घेते. मटण सुक्कं मटण म्हणतो किंवा ग्रेव्ही, थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे. आणि हे सगळं झालं की मग चपात्या करून घेईन. असं काहीतरी जेवायला यायचं असेल किंवा काय सण वगैरे असेल तर बघा ओट्याजवळ आपला जास्तीत जास्त वेळ जातो. तर आणि नंतर मग पाय दुखायला लागतात, संध्याकाळ होऊन गेले ना की पाय दुखायला लागतात. तर म्हटलेलं आज तसं नाही करायचं, आधी सगळं आवरून घ्यायचं. तर ते कसं केलं सव्वा तासात, त्यामुळे फक्त जास्त वेळ उभं राहायला लागलं नाही मला. एक अर्धा पाऊण तासच ओट्याजवळ जेवणाच्या वेळेला एवढं उभं राहिलं असेल तेवढीच. तर आधी नाश्ता सकाळी करून घेतलेला तेव्हा जेव्हा उभी राहिली असेल तेवढंच. नंतर जास्त उभं राहिलं ना की खरोखर पाय दुखतात लेडीजचे. तर त्यामुळे काय झालं, पायही जास्त दुखले नाहीत आणि जेवणही पटकन झाल्यासारखं वाटतं. सव्वा तासात मटण म्हणजे रस्सा, मटण ग्रेव्ही मटणाची, भात, आपला जिरे राईस आणि चपात्या, एवढं सगळं सव्वा तासात झालं. तर ते कसं करून घेतलं ते सांगते. एक पहिली गोष्ट म्हणजे वेळ जरी झाला तरी आपण गडबडायचं नाही. गडबडलं ना मग की काय होतं, कमी वेळ लागणार असतो ज्या कामाला त्या कामाला जास्त वेळ लागतो, कारण आपण गडबडलेलो असतो. अशा वेळेला शांत राहायचं, एक 5 मिनटं विचार करायचा की आधी बाबा मी कोणतं काम करू, कशा पद्धतीने करू, हे लक्षात घ्यायचं आणि मग कामाला सुरुवात करायची. बाबा आता आणलं आहे लगेच करावं आणि उठायचं आणि करायचं असं नाही. तर आता वेळ झालेला आहे आणि कोणत्या पद्धत, हेच पद्धत नाही, नेहमीच असं केलं ना की बाबा आदल्या दिवशी ठरवलं की उद्या भाजी आमटी काय करायची हे ठरवलं आणि कोणत्या पद्धतीने मी आज आता दीपावलीला काय करणार आहे, आज आता आधी नाश्ता करणार आहे की जेवण करून घेणार आहे, भाजी आमटी आधी करणार आहे काय भाकरी चपाती करणार, हे आधी सगळं ठरवून घ्यायचं. तर मलाही बघा वेळाने आणून दिलं, 1:15ला त्याने प्रणवने मटण आणून दिलं. त्यानंतर मी आधी ठरवलेलं असं की बाबा रस्सा हे करायचा आणि लगेच ग्रेव्ही करून घ्यायची, पण वेळ झाला मटण आणायला, त्यामुळे मी लगेच चेंज केला प्लॅन की बाबा नाही आता काय करूया, भात करून घेऊया आणि मग ग्रेव्ही करूया. तर सकाळी आंघोळ झाल्यावर काय केलं, आधी मी लसूण सोलून घेतला आणि मसाले सगळे काढून ठेवले. जे काही मसाले काढायचे होते भाताला म्हणा किंवा मटणाला जे काही वाटायचे मसाले होते ते काढून ठेवले. जितके कांदे चिरायचे होते ते सगळं काढून ठेवलं. आणि मी माझी आंघोळ झाल्यावर ह्यांना उठवल्यामुळे काय झालं, ह्यांनी सगळ्यांनी आंघोळ झाल्याबरोबर ह्यांची सगळ्यांची नाश्ता केला, सगळ्यांना नाश्ता देऊन घेतला. नाश्त्याची भांडी वगैरे हे करून घेतली आणि पाणी भरून घेतलं. पाणी भरून घेतल्यानंतर मग आज मात्र मशीनला कपडे म्हणजे साबण वगैरे त्यात सगळं टाकून ठेवलं, पण मशीन मात्र आज नंतर चालू केलं. मी चपात्या आता करून घेते ना त्या मशीन लावलेलं, तोपर्यंत म्हटलं कपडे भिजू देत, असं केलं. भिजत ठेवली कपडे आणि मग जे काही कांदे काढलेले ते सगळे कांदे चिरून घेतले. फक्त खायचा कांदा म्हटलं नंतर चिरूया आणि लिंबू नंतर चिरला. बाकी सगळं कोथिंबीर वगैरे अशी धुवून ठेवलेली होती. लसूण सोलून घेतल्यामुळे आलं लसूण ती पेस्ट करून घेतली आणि लगेच मटणाचा मसाला पण वाटून घेतला. आणि त्यानंतर मग पीठ मळलं, कारण चपात्या मी नंतर करणार होते, त्यामुळे पीठ मळून ठेवलं.
हे सगळं 10:30 10:45च्या दरम्यान आवरलेलं होतं, पण मटण न आणल्यामुळे मला लगेच फोडणी टाकता आली नाही. तर 11:15ला त्याने आणल्यावर मी कसं हे केलं, म्हणजे कोणतं बाबा आधी केलं काय केलं हे तुमचं शेअर केलेलंच आहे. तर कोणतंही जेवण असेल ना, कोणतंही असू देत, नॉनव्हेज असू देत, व्हेज असू देत, जर आधी तयारी असेल तर ओट्याजवळ जास्त उभंही राहायला लागत नाही किंवा जास्त वेळही लागत नाही जेवण करायला. 12:30ला सगळं जेवण अगदी कंप्लीट झालं. चपात्या वगैरे सगळ्या लाटून झाल्या. त्यानंतर मी कपडे वगैरे माझे चेंज केले आणि त्यांना जे कपडे वगैरे द्यायचे होते ते सगळे एका ह्याच्यात काढून ठेवलेले. आणि अशाला पसारा जास्त ठेवायचा नाही. पसारा जास्त ठेवायचा नाही म्हणजे काय, तर आता बाबा तेल घालून झालेलं आहे तर तेलाची किटली लगेच उचलायची, किंवा मसाल्याचं काम झालं तर मसाल्याचं ते सगळं उचलायचं, जे काय त्या पदार्थाला घालून झालं तर तिथलं ते ओट्यावरचं उचलायचं नाही. तर ओट्यावर पसारा असला की आपल्याला गडबडल्यासारखं होतं. तर सकाळची जी काही कामं असतात ना ती आधी करून घेतली की बरं पडतं. म्हणजे देवपूजा, कचरा किंवा कपडे वगैरे हे जे काय आधी आपल्याला सवय असते ना ती आधी करून घेतली की बरं पडतं. किंवा नाश्त्याला वेळ झाला तर बाकीच्यांना भूक लागणार. अशाला पोटभर नाश्ता दिला ना घरातल्यांना ती पण मग मध्ये मध्ये येत नाही आणि मध्ये मध्ये आलेत की मग आपल्यालाही गडबडल्यासारखं होतं. आता बघा सगळं जेवण तयार आहे.
कपडे चेंज केले कारण गाऊनवर केलेलं सगळं, कारण म्हटलं आवरू देत आधी सगळं आणि मग म्हटलं कपडेही करता येईल. कपडे आता येतील ती, एकला म्हटलेलं या, 1:30 वाजून गेला आहे, मग येतील. तर साहेब आत्ता विचारायला आले झालं काय म्हणून, कारण सकाळपासून नव्हते, प्रणवनं बाकीचं आणून दिलं.
नाही, आम्हाला कसं आहे, नाटकाच्या प्रॅक्टिसला जायला लागतं, बाकी काही नाही. वा मस्त, वा क्या बात है, झकास.
तर मिस्टरांनी ना बघूनच म्हणजे खाण्याआधीच बघूनच पावती दिली की बाबा चांगलं झालेलं असणार, बघून टेस्ट करायच्या आधीच बघून सांगितलेलं. आणि मुख्य म्हणजे आपल्या पाहुण्यांना, आलेल्या पाहुण्यांनासुद्धा आवडलं जेवण.
त्यानंतर काही शूट केलंच नाही कारण ते काही शूट घ्यायचं नव्हतं ते आल्यानंतरच मला. आणि मी गडबडीत एक ते कपडे जे घेतलेले ना ती दाखवायची गडबडीत विसरले. आता वेळ रात्रीची, भात होता तो म्हणजे थोडासा शिल्लक तोच कुकरला लावला. रस्सा आहे एवढा एवढा राहिला का त्यातला रस्सा, आणि थोडंसं मटण राहिलं. आता चपाती करून घेते आणि जेवण करते. दिवसभर जरासं हे झाल्यासारखं होतं ना, आषाढ संपणारच आणि उद्यापासून श्रावण चालू, म्हणजे उद्या अमावास्या असणार आहे, दीप अमावास्या. तर अशा प्रकारे साजराही झाला. येऊन गेली म्हणजे एक एक हे करून घेतलं की हातावेळ काम बरं पडतं. चपात्या करून वाढून घेते. आणि आवडलं पाहुण्यांना जेवण. पाहुणे म्हणजे ती दोघं चालले, ती तिच्या सासूबाईंना या म्हणत होते सासू सासऱ्यांना, पण सासऱ्यांचं काहीतरी काम बाहेर होतं, सासूबाई पण नाही म्हटलं तर या म्हणत होते सगळ्यांना त्यांना. आणि ती दोघं चाललेली, ते काही शूट मी घेतलं नाही.
तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या शेअर केलेला आहे मी. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला असेल प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीन पाहत असाल प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
कुकरच्या पलीकडे जी शेगडी आहे ना, तिथे छोटं भांडं दिसते बघा, त्या भांड्यात रस्सा तेवढा राहिलेला रस्सा, कारण रस्साही सुंदर झालेला होता. दीप अमावास्येचा आणि श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारचा पण व्हिडिओ लवकरच मी अपलोड करणार आहे.